मुलांसाठी करतोय आपण, आपल्यासाठी करतोय, आपल्या जगण्यासाठी करतोय, मग त्याच्यामध्ये तुमची तृप्ती झाली का बुवा? संसारामध्ये एवढं धावपळ करतो आपण, त्या संसारामध्ये धावपळ करून तृप्ती झाली का? आणि जर तृप्ती झाली नाही, बरं तृप्ती झाली असं जर म्हणत असाल, कारण की महात्मे दोघं दोघा बाजूने बोलत असतात महात्मे, तृप्ती जर झाली असेल तर थांबला का मग? नाही, चालूच आहे. म्हणजे तृप्ती झाली नाही हे सिद्ध झालं. बरं दुसरी महत्त्वाची गोष्ट, तृप्ती झाली म्हणावं तर तुम्ही थांबले नाहीत. मग आता हा सर्व खेळ कसा आहे ना, तर तुम्हाला सहज स्थितीमध्ये राहता यायला पाहिजे. आणि सहज स्थितीमध्ये कसं राहायचं, सहज स्थितीमध्ये कसं राहायचं हे सद्गुरूच्या सानिध्यास, गुरु करून बी उपयोग नाही, गुरुच्या सानिध्य बी लाभायला पाहिजे. कारण की गुरुचे सानिध्य पुन्हा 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 हॅमरिंग करतात ते. मग आता मी सांगतो तुम्हाला, तुम्हाला माहिती ना, आपण त्यांना काय करतो, प्रेशर आणतो, म्हणजे पुन्हा पुन्हा सिद्धत्वाला पोहोचण्यासाठी, जे साधू संतांनी अनुभव घेतला त्या ज्ञानाला पोहोचण्यासाठी आपण पुन्हा पुन्हा हॅमरिंग करतो. मग ते पेलवत नाही म्हणून ते बाजूला होतात. आणि त्यांना फक्त दिंड्या पताका नुसतं मठ तट बांधायचं सा काम लावा तुम्ही, सर्व जवळ राहतील. आमचा मठ, आमची दिंडी, आमची आमचा रथ, म्हणजे या बाह्य सुखामध्येच ते टिकतात. आणि जर समजा तुम्हाला अद्वैताचा विषय सांगायला लागलं तर पेलवत नाही ते, ते पेलवत नसल्यामुळे पांगून जातात. तुम्ही डोळ्याने पाहिले असा निश्चय समाज तृप्ती का नाही बरं? या दृश्यामध्ये तृप्ती आहे का? कोणाची झाली का? हां, एक जरा आमदार झाल्यानंतर झाली का तृप्ती? दोनदा झाला झाली का तृप्ती? हां, नाही तृप्ती होत. मग ज्याच्यात तृप्ती नाही आहे ते शाश्वत सुख आहे का? नाही आहे. हां, घर नव्हतं घर झालं, झाली का तृप्ती? नाही. चांगलं पाहिजे, चांगलं झालं, झाली का तृप्ती? गाडी पाहिजे, घोडी पाहिजे, सर्व झालं, आहे का तृप्ती? पूर्वीचा काळ किती अवघड होता, राहायला घर नव्हतं, सपरं होते, सपरं सपरं होते. आता बंगले झालेत.
समाधान समाधानी होते.
कुठं काय, म्हणजे याचा अर्थ असा की तुम्हाला शाश्वत सुख नको आहे, क्षणिक सुखामध्येच उड्या मारतात. हं? आता ही दिंड्या चालल्या, एवढ्या दिंड्या चालल्या, आता याच्यामध्ये जे सामान्य लोक जाणारे असेल ना, ते त्यांची भोळी भक्तीमध्ये जातील ते, पण नुसती भोळी भक्ती बी उपयोगाची नाही ना, नुसती भोळी भक्ती उपयोगाची नाही. काय म्हणता, बरे बा आमची भोळी भक्ती, एवढं रे तुमचं जीव काय, ब्रह्म काय, आत्मा काय, माया काय, जगत मिथ्यन काय, ब्रह्मसत्य काय, हे नको बा आम्हाला, हे बरे आमची साधी भोळी भक्ती. साधू संतांनी सांगितलेले जितका भोळा भाव तितका अज्ञानाचा स्वभाव, आणि अज्ञानाने अज्ञानाने तरी कसं देव प्राप्त होईल? अज्ञानाने देव प्राप्त होणार नाही. मग त्यासाठी ज्ञानच व्हायला पाहिजे. मग ज्ञान म्हणजे तरी काय बुवा, तर पाहावे आपण. हां बोला. तर विषय आपला काय चालू होता मध्ये?
भोळा भाव.
जितका भोळा भाव, भोळा भाव नाही, ते ज्ञानच पाहिजे.
गोळी भाऊ, गोळी भाऊ.
पण ज्ञान ते बी कोणतं पाहिजे? लोकांना ज्ञान लई झालं. आता तुम्ही मोबाईल बघा, कोणताही व्हॉट्सअपवर ज्ञानाचाच बडीमार, ज्ञानाचाच बडीमार. वास्तविक तो ज्ञानाचा बडीमार स्वतःसाठी करत असेल तर बरोबर आहे तो स्वतःसाठी. समजा मी पण टाकतो, मी पण खूप टाकतो, साठी नाही. आणि दुसरी गोष्ट, कोणी म्हणत असेल तुमच्यासाठी टाकता, मग तुम्हाला इतर लो इतर लोकांना काय टाकायची गरज आहे? पण मी असं गृहीत धरतो, साधा शेतकरी असतो, त्याच्या दावणीला जनावरं बांधले असतात, तो त्या जनावर चारा टाकतो का नाही? मग तसं जितके आपल्या सानिध्यात आलेले त्यांना घेऊन जायचं आहे म्हणून आपण त्यांच्यापर्यंत टाकतो. ते वाच तो चारा खाऊ नको खाऊ, म्हणजे ते वाचो वाचो नको वाचो, पण आपलं काम आहे. हां, तुम्ही त्यांची सांगड बांधलेली आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत.